11/4/2023 पासून गटविकास अधिकारी यांचा महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना कामाबाबत बहिष्कार संप पुकारल्यामुळे घरकुल योजनेतील लाभार्थ्यांचे पैसे अडकले असल्यामुळे लाभार्थ्यांची तारांबळ उडाली आहे. काम सुरू करण्याआधी ग्रामपंचायतीमार्फत मंजूर लाभार्थ्यांना 30 एप्रिलपर्यंत लवकरात लवकर कामे सुरू करून पूर्ण करण्यात यावे अशा सूचना देण्यात आल्या होत्या. रेती, विटा, लोखंड व सिमेंट या बांधकामाकरिता लागणाऱ्या साहित्याचे भाव गगनाला भिडलेले असल्याने 15,000 रुपयामध्ये सुरुवात करून सुद्धा काम होत नसल्याने घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांनी अतितातडीने कर्जबाजारी होऊन कामाला सुरुवात केली. बरीच कामे अर्धवट पडून आहे तर काही पूर्णत्वास गेली, परंतु अद्यापपर्यंत काही लाभार्थ्यांचे पैसे व मजुरीचे पैसे जमा झालेले नाही. गटविकास अधिकाऱ्यांच्या काम बंद बेमुदत संप असल्यामुळे व मस्टरवरती सह्या होत नसल्याने घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांनी उधारी करून व कर्जबाजारी होऊन काम सुरू केले असल्याने सर्वसामान्य शेतकरी शेतमजूर यांनी बांधकामाकरिता उधारी केलेल्या साहित्याचे पैसे कसे भरावे, संप मिटणार कधी, कोण याकडे जाणीवपूर्वक लक्ष देणार आणि उर्वरित रक्कम कधी मिळणार या सर्व विषयामुळे घरकुल लाभार्थ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. लवकरात लवकर शासन प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन Warud तालुक्यातील ग्रामीण भागातील घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना न्याय मिळवून द्यावा असे आवाहन तालुक्यातील नागरिकांच्या वतीने केल्या जात आहे. Vidarbha news network, Warud.